पाहिली, शोध शोधले, नाही कुठे सापडले, माझे सुखच हरवून गेले आणि जगणे कठीण झाले. खोटेच हसणे असले जरी ते हसणेही विसरून गेलो, माझ्या रडणेच नशिबी आले आणि जगणे कठीण झाले. मिळेल त्यात आनंद मानला, तोही आता हवेत विरला, माझ्या दुःखच हृदयी भरले आणि जगणे कठीण झाले. पुढे पुढे मी जात राहिलो, काटेच मार्गी येत राहिले, माझे पाय रक्ताळून गेले आणि चालणेही कठीण झाले. प्रयत्न सारे हरले माझे, हातपायही गळून गेले, चिंतेत उद्याच्या मन घाबरले, नव्याने उठणे कठीण झाले. असा हा मी सर्व हरलेला, स्वतःला सुद्धा हरवलेला, रस्ते सारे संपून गेले, जगणे मोठे कठीण झाले. रस्ते सारे संपून गेले, जगणे मोठे कठीण झाले.